आज दिनांक 25 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास शिवसेना शिंदे कार्यालय येथे पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत पाचोरा शहरातील माजी नगरसेवक संजय एरंडे, माजी नगरसेवक भरत खंडेलवाल यासोबत बाबाजी ठाकरे, भीमा पाटील इतर कार्यकर्त्यांसोबत शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. यावेळी सर्वांना शिवसेना शिंदे गटाकडून शुभेच्छा देण्यात आल्या.
शिवसेना शिंदे गटात आपण आता प्रवेश केला असं करतंय, नेमकं काय?
विकास कामाला कुठेतरी सोबत जावं आणि पाचोरा शहराचा होणारा विकास आणि भविष्यात अजून काही शहरामध्ये आपल्याला आपल्या हातून जर चांगली सेवा होऊ शकली गावाची, याच्याकरता एक विकास पुरुष ज्याला एक विकासाचा दृष्टिकोन आहे अशा माणसासोबत काम करावं अशी इच्छा झाल्यामुळे आम्ही आज आप्पासाहेबांसोबत सहकारी खांद्याला खांदा लावून हे काम करण्यासाठी तयार झालो.
मी संजय एरंडे. आम्ही आप्पासाहेबांवर विश्वास ठेवून शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. माझ्यासोबत आमचे मित्र भरतभाऊ खंडेलवाल, श्यामभाऊ शर्मा, त्या भीमरावभाऊ पाटील, बाबाजीराव ठाकरे, रविभाऊ पाटील, आम्ही एवढं सर्वांनी मिळून प्रवेश केलेला आहे आप्पासाहेबांच्या विश्वास ठेवून.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.